शेतकरी बांधवांनो, आम्ही जे काही हा प्लॉट आहे हा फुले ऊस पंधरा शून्य बाराचा प्लॉट आहे. काही ठिकाणी कडेला कुठं तरी जसं तिथं पिवळं ते पडलेलं आहे तर ते आठ हजार पाच आहे, मात्र हा सरसकट प्लॉट हा पंधरा झिरो बाराचा आहे. तर परळी तालुक्यातलं हे कौडगाव साबळा गाव. तर ऊस पिकासाठी गवती वाढ हा जो रोग आहे तो किती घातक आहे आणि किती मोठ्या प्रमाणामध्ये आपलं नुकसान होतं, तर त्याच्यासाठी हा मी हा व्हिडिओ काढतोय. आपल्याकडं आलेल्या आता ह्या नवीन व्हरायटी तीनही आहेत. पाडेगाव संशोधन केंद्रातून आम्ही अक्षरशः मूलभूत बेणं आणून दिलेलं गेल्या वर्षी, तर त्या ठिकाणी सुद्धा त्या बेण्यामध्ये सुद्धा आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते गवतीवाडीचं जे आहे ते हे दिसलं. आता त्याच्यात आपल्या पण काही चुका आहेत की आपण बेणे प्रक्रिया आता एवढं शक्य नाही आहे, हे इन्स्टिट्यूट लेवलला ह्या गोष्टी करणं गरजेचं आहे. कारखानाच्या ह्याच्यात किंवा शेतकऱ्यांनी स्वतःची शेतकरी उत्पादक कंपनी गट स्थापन करून जे आहे ते त्या ठिकाणी जे आहे ते बेणे प्रक्रियेसाठी जे आहे ते हे जे काही हॉट वॉटर बाथ म्हणतात किंवा हे हॉट एअर ट्रीटमेंटचे जे काही इन्स्ट्रुमेंट्स असतात तर ते वापरले पाहिजे. ते जर नाही वापरलं तर आपलं नुकसान करत काय होतं आहे तर हे मी दाखवेन. जसं आता हे इथलं हे बेड बघतोय आपण, किंवा पुढं आणखीन असे बरेचसे ह्या ठिकाणी ह्या सगळ्या ऊसामध्ये जर बघितलं बऱ्याच ठिकाणी जे आहे ते जसं हे समोरचं बेट आहे किंवा आणखीन ह्या का हे जे हे हे जे बेट आहे तर हे सगळे जे आहे ते हे नष्ट झालेले. या ठिकाणी ऊसाचा जे आहे ते तयार झालं नाही. आता ह्या शेतकरी महोदयांना प्रश्न असा पडला की ह्याची हार्वेस्टिंग कशी करायची, म्हणजे बऱ्यापैकी ह्याचं प्रमाण आहे. तर काय तुमचे काय अनुभव आहेत, आता तुम्ही जी काही निरीक्षणं घेतायत तर काय परिस्थिती तुम्हाला काय वाटतं ह्याच्याबद्दल, तुमचं जे काही तुम्ही असमाधान जे काही व्यक्त केलं तर काय काय तुम्हाला वाटतं ह्याच्यामध्ये?
तर त्याच्यामध्ये काणीचं म्हणजे गवती वाढच जास्त आहे.
गवतीवाढ जास्त आहे, बरं. कानी नाही, गवतीवाढ आहे.
गवती वाढ.
हां, तर काय ते कशामुळं झालं, पाणी वगैरे काही पण कमी पडला तुम्ही, खत वगैरे कमी पडलं, काय परिस्थिती?
नाही नाही पाणी नाही नाही पाणी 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 चांगलं आहे.
बर बर, म्हणजे हे सगळ्या प्रॉपर गोष्टी तुम्ही केलेल्या आहे.
खताला पण कमी नाही. हो.
पण तुम्ही ज्यावेळेस एखादं छोटं बेट दिसलं तुम्हाला गवतीवाडीचं तर उपटून जाळून टाकलं का काढून?
हा, सुरू आहे. अलीकडल्या कडे ते ब काढलेले आहेत ना ते.
असे काढले, पण सरसकट काढले का?
सरसकट नाही काढले.
नाही काढले. इथं मॅनेजमेंटच्या बाबतीत तुमचं काय, शेतकरी म्हणजे असे थोडेसे कष्टाळू आहेत का नाही?
हां, कष्ट शेतकरी कष्ट चांगले.
आहेत, पण तरी अशी परिस्थिती.
हो, अशी परिस्थिती.
तुमचे काय निरीक्षण आहे? आता तुम्ही आचार्य टाकळीचं बी सांगताय, तुमच्याच भागातून बेणं गेलं आणि या गावाचं, तर काय परिस्थिती?
सर ह्याची ह्याची सर लागण सर परिस्थिती ज्याची अशी की लागण चांगली ती, पण खोडवा जे आहे आता एकदम शाट खोडवा आहे सर. दहा टन पण निघत नाही एकरी.
बर बर,
म्हणजे आता हे जे अनुभव आपण हे बघितलं तर दहा टन पण निघत नाही एकरामध्ये.
ओके,
मग ह्याला तीन फवारण्या केल्या शेतकऱ्यांनी. तो माझ्याकडे बी आहे, पण असाच झाला आहे माझा पण.
बर, हां हां,
आमच्या गावात वीस एकर ऊस आहे आहे हा खोडवा, पण ते खोडवाला खोडवा वीसला वीस शाट आहे बघा.
बर.
हां.
तर आम्ही जे काही निरीक्षणं घेतले आता जसं ह्यांनी म्हणताय तसं, हे पहिल्यांदा मला कानी कानी म्हणायला ते मला, मी जेवढे प्लॉट पाहिले आता दोन तीन वर्ष झालं फिरतोय मी, कानी ह्याच्यात एकाच ठिकाणी मला फक्त दिसली, ती पण शिरोरी आणि त्या भागात ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बासष्ट एकशे पंच्याहत्तर तिकडं. पण ही गवताळ वाढ जी आहे ते प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ह्या पंधरा झिरो बारामध्ये आहे. ह्याच्या आधीचे पण काही प्लॉट जे आहे ते आम्ही त्याचे दाखवलेले आहे, जसं इथं पण हे जे आहे ते हे गवतीवाडीचं हे बेट आहे. तर शेतकरी बांधवांनी थोडीशी काळजी घेणं गरजेचं आहे की गवती वाढीला थोडंसं दुर्लक्ष न करता ते बेट काढणे, बेणे प्रक्रिया व्यवस्थित करणे, ह्या जर गोष्टी आपण केल्या नाहीत ना तर हे जसं म्हणतोय आपण हे क्लोरॅटिक ॲपिरन्स जो काही येतोय हे अशा पद्धतीचा आणि ह्याच्यामुळं आपलं सगळं नुकसान होणार आहे. त्याची काळजी जी आहे ते सर्व शेतकऱ्यांनी घ्यावी. आणि शक्यतो टॉपची जात ही कोइंबतूर शहाऐंशी झिरो बत्तीस हीच जबरदस्त जात आहे. तिचं बेणं कोइंबतूरवरून टिश्यू कल्चर जर कुणी आणलं असेल एखाद्या नर्सरी चालकाने किंवा काही शेतकऱ्यांनी गट करावे आणि गट करून स्वतःचं बेणं जर तुम्ही तिथून आणलं आणि त्याचे प्लॉट पुढं तीन चार पाच वर्ष जर तसेच ते बेणं म्हणून जर आपण वापरत राहिलात, म्हणजे दरवर्षी त्याची प्लांटेशन पुढं हे घेत खोडव्याचं न घेता, तर निश्चित आपल्याला चांगलं ॲव्हरेज जे आहे ते भेटू शकतं. बाकी ह्या व्हरायटीमध्ये कांडे छोटे राहणं ह्या ज्या आहेत ते बाकीच्या अडचणी ज्या आहेत ते निश्चितच आहेत. त्याच्यामुळं सध्या टॉपची जर जात असेल पाण्याच्या दृष्टीनं अति जास्त पाणी बी झालं अति कमी बी झालं तर येणारी जात म्हणलं तर शहाऐंशी झिरो बत्तीस ही एकमेव जात आहे.